रामकृष्ण हरी. एथ कळाविदपण कळा पुण्यासी प्रतापू आगळा म्हणून जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला मधील ही सत्ताविसावी ओवी आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाच्या सुरुवातीला सकलमती प्रकाशाचू प्रकाशू गणेशाचे वर्णन केले. त्यानंतर शारदा चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारी दिन्या शारदेचे वर्णन केले, शारदेचे नमन केले. त्यानंतर श्री गुरुचे नमन केले आणि महाभारत ज्यांनी लिहिले आहे त्या व्यासांचे ही नमन केले. ना तरी सर्व सुखाची यादी जे प्रमेय महानिधी नाना नवरस सुधाब्दी परिपूर्ण ही की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्र जाता वशिष्ठ आशेषांचे शास्त्र जाता वशिष्ठ आशेषांचे. ही सर्व सुखाचे आगमस्थान आहे. अनेक सिद्धांताचा मोठा साठा आहे किंवा ही शृंगारादी नवरसरूपी अमृताने तुडुंब भरलेला असा समुद्र आहे किंवा ही कथा प्रत्यक्ष श्रेष्ठ स्थान म्हणजे ब्रह्म ब्रह्म असून सर्व विद्यांचे मुख्य स्थान आहे. त्याप्रमाणे सर्व शास्त्रामध्ये ही श्रेष्ठ आहे किंवा ही कथा सर्व धर्माचे माहेरघर आहे, सज्जनांचा जिव्हाळा आहे, सरस्वतीच्या सुंदर रूप रत्नाचे भांडार आहे अथवा व्यासांच्या विशाल बुद्धीचे स्फुरून सरस्वती व कथेच्या रूपाने त्रिजगतात प्रगट झाली आहे. म्हणून हा महाभारत ग्रंथ सर्व काव्य ग्रंथांचा राजा आहे. या ग्रंथाच्या ठिकाणी मोठेपणाची सीमा झाली आहे व येथूनच रसांना रसाळपणाचा डौल आला आहे. त्याचप्रमाणे याची आणखी एक माहिती ज्ञानेश्वर माऊली सांगतात, यापासूनच शब्दांच्या संपत्तीला निर्दोष शास्त्रीयता आली व त्यामुळे ब्रह्मज्ञानाची मृदुता वाढली. येथे या महाभारतात चतुरता शहाणी झाली. तत्वांना गोडी आली व सुखाचे ऐश्वर येथे पुष्ट झाले. गोडीचा गोडपणा, शृंगाराचा सुरेखपणा व योग्य वस्तूंना आलेला रूढपणा यापासूनच चांगला योग्य दिसू लागला. येथूनच कलांना अकुशलता प्राप्त येथूनच कलांना कुशलता प्राप्त झाली. पुण्याला विशेष तेज चढले व म्हणूनच महाभारताच्या पठणाने जन्मेजयाचे दोष सहज नाहीसे झाले. येथ कळाविदपण कळा पुण्याशिव प्रतापू आगळा म्हणून जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले. म्हणून जन्मेजयाचे महाभारताच्या पठणाने जन्मेजयाचे दोष हरले असे ज्ञानेश्वर महाराजांनी या ओवीमध्ये लिहिलेले आहे. आता हे जन्मेजय कोण? पांडूचा पुत्र अर्जुन, अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू. अभिमन्यू युद्धात मारला त्यावेळेस त्याची पत्नी उत्तरा हिच्या गर्भात हा जन्मेजय जन्मेजयाचे वडील म्हणजे कोण? जन्मेजयाचे वडील हा परीक्षित राजा त्यावेळेस आईच्या उदरात होते. पण ज्यावेळेस सर्व युद्धात हरले गेले आणि केवळ अश्वत्थामा, दुर्योधन आदी हे जे काही दोन चार हे हे उरले त्यावेळेस त्यांनी अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्राची स्थापना करून ब्रह्मास्त्र सोडले आणि पांडवाचा नाश करण्याकरता त्याच्यावर त्याला सोडले. ब्रह्मास्त्र सोडल्यानंतर अर्जुनाने याचे रक्षण केले पांडवाचे, पण उत्तरा ही अभिमन्यूची पत्नी, ती गरोदर होती. तिच्या पत्नात तिच्या उदरात हा परीक्षित होता. श्रीकृष्णाला जेव्हा हे कळलं, उत्तरेने श्री ज्यावेळेस त्या ब्रह्मास्त्राचा दाह तिला होऊ लागला त्यावेळेस तिने श्रीकृष्णाचा धावा केला आणि श्रीकृष्णाने त्याचे रक्षण केले ब्रह्मास्त्रापासून. आणि जन्म झाल्यानंतर हा परीक्षित प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे बघून निरीक्षण करू लागला की माझा रक्षण करता कोण, माझा रक्ष प्रत्येक माणसाकडे पाहिजे. भगवान श्रीकृष्ण आले ते सगळ्यांकडे पाहिले, भगवान श्रीकृष्ण आले त्यांच्याकडे पाहिले, असा तो निहाळत होता. म्हणून त्याला परीक्षित असे नाव दिले. त्यांनी परीक्षा करून भगवान श्रीकृष्णाला ओळखले आणि यानेच आपला संरक्षण केले असे त्याने जाणले. ह्या जन्मेजयाचा, परीक्षित राजाचा पुत्र जन्मेजय, त्याने काय दोष केले होते, त्याचे कोणते दोष हरले हे माऊली सांगतात. त्याविषयीची कथा आपण थोडक्यात पाहूया. महाभारतात आलेली त्याची संपूर्ण कथा पाहिलं तर फार मोठा विस्तार होईल, म्हणून आपण जन्मेजय राजाने आपला पिता परीक्षिती हा सर्पदंशाने मरण पावला म्हणून त्यांचा सूड उगवण्याकरता सर्पसत्र आरंभिले व त्या यज्ञात सर्पांच्या आहुत्या पडू लागल्या. इथपासून आपण हे करू, मागला सगळा भाग आपण सोडून देऊ. ऋषीच्या आश्रमात गेले, त्यांना पाणी प्यायला मिळालं नाही, ऋषींनी त्यांची आज्ञा केली म्हणून परीक्षित राजाने एक मेलेला सर्प गळ्यात टाकला वगैरे, आणि मग ते सात दिवसात मरेल, सात दिवसात भागवत ऐकलं. ही जी सर्व कथा आलेली आहे ती ते थोडं संक्षेपाने पाहून पुढे आपण आपल्या मूळ कथेला सुरू. जन्मेजय राजाने आपला पिता परीक्षिती हा सर्पदंशाने मरण पावला म्हणून त्याचा सूड उगविण्याकरता सर्पसत्र आरंभिले. त्या यज्ञात सर्पांच्या आहुत्या पडू लागल्या, पण मुख्य तक्षक तक्षकाची आहुती पडेना, कारण त्याला इंद्राचे साह्य मिळाले होते. तो अमरावतीला जाऊन इंद्राला शरण गेला होता व इंद्राने ब्राह्मण इंद्राने ब्राह्मण वेश धारण करून जन्मेजयाकडे याचना केली व तक्षकाला जीवदान मिळाले. इंद्राने अशा रीतीने आपणास फसविले म्हणून त्याच्या मनात, त्याच्या म्हणजे कोणाच्या जन्मेजय राजाच्या मनात सर्व ब्राह्मण वर्गाविषयी तिरस्कार उत्पन्न होऊन त्याने त्यांना आपल्या राज्यातून हाकलून दिले.
ही हकीकत व्यास महाराजांना कळताच, व्यास ऋषींना कळताच त्यांना अत्यंत वाईट वाटले. जन्मेजयाच्या घराण्याचा व्यासांना फार अभिमान होता व त्या घराण्याचा उत्कर्ष व जय जयकार व्हावा अशी त्यांना फार इच्छा होती. म्हणून त्यांनी आपल्या दोन शिष्यांना जन्मेजयाच्या पूर्वजांचा इतिहास ज्याच्यात आहे असे भारत म्हणजे महाभारत, ते त्यातील जन्मेजयाच्या पूर्वजांचा इतिहास ज्याच्यात आहे असे भारत त्यास वाचवून दाखविण्यासाठी पाठविले. परंतु जन्मेजयाने उन्मत्तपणे त्या शिष्यांचा अपमान करून आपल्या पूर्वजांचीच निंदा केली. शिष्यांना त्याचा राग येऊन त्यांनी या तुझ्या निंदेमुळे तू कुष्ठरोगाने ग्रस्त होशील असा जन्मेजय राजाला शाप दिला. पुढे खुद्द व्यासाने त्यास तू एका विशिष्ट दिशेला जाऊ नकोस, तिथे स्त्री भेटेल, तिच्याशी लग्न करू नकोस, तिच्या बर केलंच लग्न इकडून तिकडून तर तिच्या सल्ल्याप्रमाणे वागू नकोस वगैरे प्रकारचा उपदेश जन्मेजयास केला. परंतु त्या उपदेशाविरुद्ध वागून जन्मेजयाने विवाह केला व त्या राणीच्या सल्ल्यानुसार वागू लागला. राणीने सांगितल्यावरून पिपीलिका पर्वतावर त्याने नरयाग आरंभिला व त्या यज्ञात खुद्द इंद्राचीही आहुती पडण्याची पाळी आली. तेव्हा इंद्र भगवंताला शरण गेला. भगवंतानी यज्ञ करणाऱ्या अठरा ब्राह्मणावर मोहिनी घातली व त्यामुळे यज्ञ कार्य बंद पडून यज्ञकुंडे विझून गेली. हा प्रकार राजा राणी समजताच ती दोघे यज्ञ मंडपात आली व पाहतात तो ब्राह्मण निद्रिस्त आहेत असे त्यांना दिसले. राणीच्या सल्ल्यानुसार त्याने ब्राह्मणाच्या अंगावर थंड पाण्याने सिंचन केले, म्हणून त्या जलकणांची भयंकर शस्त्रे होऊन त्या शस्त्रांनी ते अठरा ब्राह्मण शतखंड झाले व तो कुष्ठरोगाने व्यापला गेला जन्मेजय राजा. तो प्रकार पाहून जन्मेजय अत्यंत भयभीत होऊन दुःख करू लागला व त्याने व्यासांचा धावा केला. तू आपल्या पूर्वजांची निंदा केलीस आणि भारत ऐकले नाहीस म्हणून ही आपत्ती तुझ्यावर आली आहे, तर तू आता भगवंताला प्रसन्न करून घे असे धावा केल्यावर श्री व्यासांनी जन्मेजयास सांगितले. मग जन्मेजय राजाने भगवंताचे ध्यान करून त्यांना प्रसन्न करून घेतले.
भगवंतानी तू जन्मेजयास भारत वाचून दाखव, म्हणजे तो ब्रह्महत्येच्या व कुष्ठरोगेच्या कुष्ठरोगाच्या आपत्तीतून मुक्त होईल असे व्यासांना सांगितले. व्यासांनी ती अठरा प्रेते मंडपात आणून अठरा हात कृष्ण वर्णाचे वस्त्र मध्ये धरून पलीकडे जन्मेजयाला बसविले व वैशंपायन ऋषीकडून त्यास भारत ऐकविले. प्रत्येक भारताचे एकूण अठरा पर्व आहेत. प्रत्येक पर्वाबरोबर एक एक ब्राह्मण जिवंत होऊन एक एक हात वस्त्र कृष्ण वस्त्र पांढरे होत गेले. अशा रीतीने संपूर्ण अठरा पर्वत भारत ऐकल्यावर ते अठराही ब्राह्मण जिवंत झाले. ते सर्व वस्त्र पांढरे झाले व राजाचा कुष्ठरोग संपूर्ण नाहीसा झाला. असा या महाभारताचा महिमा आहे.
रामकृष्ण हरी. एथ कळाविदपण कळा पुण्यासी प्रतापुआगळा म्हणून जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले.
आणि जे महाभारतात आलेले आहे ते इतर सर्व ग्रंथामध्ये आलेले आहे.
म्हणून
ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला,
मधील ही सत्ताविसावी ओवी आहे.
जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले असा ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांनी उल्लेख केलेला आहे.
इथे
ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाच्या सुरुवातीला
ज्ञानेश्वर भगवान की जय. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञान.
सकलमती प्रकाशा.